नमस्कार मित्रांनो, Nitin Wani या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ॲक्च्युली हा माझा यूट्यूबवरती पहिला लाईव्ह आहे. तर हा चॅनल आपण खास शेतकऱ्यांसाठी बनवलेला आहे. शेतकऱ्यांच्यासाठी जी उपयुक्त माहिती आहे ती देण्यासाठी आपण हा चॅनल बनवला आहे. तर सध्या आपण जमिनीतील पाण्याविषयी थोडंसं बोलणार आहोत. बोरवेल किंवा विहीर खोदण्यासाठी थोडंसं आपण त्यासाठी बोलणार आहोत. तर आता सध्या पावसाळा गेला आहे, थंडीचे दिवस चालू आहेत आणि आता बरेच लोक शेतीसाठी पाणी हवं आहे, त्यासाठी बोरवेल्स किंवा विहीर खोदण्याचा विचारात आहे. तर मला सर्वांना एकच सांगायचं आहे, जर तुम्हाला जर बोरवेल घ्यायचा असेल, आवाज कमी येत आहे, आता येतोय का आवाज? तुम्हाला जर बोरवेल वगैरे करायचा असेल किंवा विहीर खोदायची असेल तर सर्वप्रथम मला एक सांगायचं आहे, गुरुवर्य वराहमिहिर दुसऱ्या शतकामध्ये त्यावेळी एक खगोलशास्त्रज्ञ होऊन गेले गुरुवर्य वराहमिहिर, त्यांनी बृहसंहिता या ग्रंथामध्ये बरीचशी माहिती दिली आहे आणि आजही त्याचा जवळजवळ आपल्याला 50 ते 60% फायदा होतो. बृहसंहिता या ग्रंथाचा जर तुम्ही अभ्यास केला तर त्यामध्ये जी संकेतचिन्ह दर्शवली आहे ती या संकेतचिन्हांप्रमाणे जर आपण पाणी शोधण्याचा विचार केला, पाणी शोधायला सुरुवात केली तर तुम्हाला नक्की 60% पाणी मिळेल आणि बाकी उर्वरित जे एक पर्सेंटेज आहे ते तुमच्या अभ्यासावर डिपेंड आहे की कुठच्या दिशाने, कुठच्या दिशा वापरून किंवा कुठच्या पद्धतीने पाणी शोधलं पाहिजे, जलशिरा कशा काढल्या पाहिजेत, या सर्वाचा जर तुमचा चांगला अभ्यास असेल तर तुमचा जवळजवळ 98% तुम्हाला बोरवेल किंवा विहिरीला पाणी लागणार म्हणजे लागणार. तसं पाहायला गेलं तर 100% पाणी आजपर्यंत कोण देणार नाही आणि देऊही शकत नाही. जर 100% पाणी देणारा जर कोण असेल तर मला असं वाटतं त्याने स्वतःची बोरवेल मशीन घेतली असती आणि शेतकऱ्यांना सांगितलं असतं की मी 100% पाणी देईल, मला 50,000 द्या, 1 लाख द्या. 100% पाणी भेटणार असेल तर शेतकरी खुशीने पण 1 लाख रुपये देईल. पण जमिनीतील 100% पाणी मला तरी वाटत नाही की आज कोण देऊ शकेल किंवा कोणाला समजत असेल. परंतु गुरुवर्य वराहमिहिर यांचा जो सिद्धांत आहे किंवा जे त्यांनी बृहसंहिता या ग्रंथात सांगितलं आहे त्याचा अभ्यास करून जर तुम्ही पाणी शोधलं तर 60% पाणी तुम्हाला कसं शोधायचं हे त्या बृहसंहितामधनं समजेल आणि उर्वरित अभ्यास जर व्यवस्थित केला तर आपला रेशो खूप चांगला राहील. मला तर सर्वांना आजच्या दिवसात एकच सांगायचं आहे की बोरवेल किंवा विहीर जर तुम्ही करत असाल तर काही झाडं दिलेली आहेत. झाडं झुडपं पहा, जुनी झाडं असतील, आपल्याकडे बोरीचं झाड असेल, उंबराचं झाड असेल, जांभळीचं झाड असेल, अशी झाडं शोधा आणि आपला पॉईंट जो आहे तो शक्यतो बांधांच्या बाजूला असला पाहिजे. वावराच्या मध्यभागी बोटावर मोजण्यासारखे पॉईंट आहेत असं नाही की नाही, पण 15% जर मध्यभागी असतील तर 85% जे बोरवेल्स आहेत किंवा विहिरी आहेत या शेताच्या कोपऱ्यांनाच असतील, बांधाजवळच असतील. त्यामुळे पॉईंट जर तुम्हाला शोधायचा आहे तर तो पॉईंट हा नेहमी बांधाच्या जवळपासच असला पाहिजे. या गोष्टी लक्षात ठेवा. त्याचबरोबर वराहमिहिर यांनी सांगितलेलं आहे की एक उदाहरण देतो की जांभळी, सॉरी मित्रांनो, जरा एका फोनमुळे डिस्कनेक्ट झालेला. तर आपण जांभळीच्या झाडाच्या इथे होतो की वराहमिहिर, गुरुवर्य वराहमिहिर यांनी एक उदाहरण दिलं होतं की जांभळीच्या झाडाच्या जवळ किंवा एक लेख आहे त्यांच्यामध्ये बृहत्संहितामध्ये लिहिलेला एक भाग आहे की जांभळीचं जे झाड आहे त्याच्या पाहायला गेलं तर पूर्वेला किंवा बोरीच्या झाडाच्या पूर्वेला वारूळ असेल तर त्याच्या 3 हात किंवा 3 हात लांबीवरती दक्षिण दिशेला. आता दिशा कशा फारशा डिपेंड नाही, जमिनीमध्ये खूप फरक झाला आहे. झाड जर तुम्हाला दिसलं असेल, जांभळीचा असो किंवा उंबराचा असो किंवा बोरीचा असो किंवा निरगुडीचा असो, कुठची झाडं असतील किंवा आपाट्याचा असो, आजूबाजूला त्याच्या सर्च करणं, सर्वे करणं गरजेचं आहे. त्यानुसारच आपल्याला झरे मिळतील. असं नाही की त्यावेळी ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की पूर्वेलाच वारूळ असेल आणि त्याच्या पश्चिमेला झरा असेल, असं ती गोष्ट आत्ता तरी फायदेशीर ठरणार नाही असं मला वाटतं, कारण तो भूगर्भामध्ये बराचसा बदल झालेला आहे. त्यावेळी त्यांनी सांगितलेलं की 2 पुरुष खोदल्यानंतर, आता एक पुरुष म्हणजे काय होतं त्यावेळी, त्यावेळी कुठच्याही प्रकारचं मेजरमेंट नव्हतं, टेप नव्हतं, त्यामुळे एक व्यक्ती उभा राहायचा, दोन्ही हात वरती केले जायचे, ते साधारण 7 फूट त्याची उंची यायची, त्यामुळे एक पुरुष गणला जायचा. 7 फूट म्हणजे एक पुरुष, त्याला परस बोललं जातं. तर मला सर्वांना एकच सांगायचं आहे की सध्या तरी विहीर किंवा बोरवेलसाठी बृहत्संहिता हा ग्रंथ आहे तो इझिली त्याचे PDF available कदाचित होणार नाही, पण आपण जर पाहायला गेलो तर कदाचित ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, याच्यावरती बृहत्संहिताच्या PDF किंवा बृहत्संहिताचे पुस्तक कदाचित मिळू शकेल असं मला वाटतंय. एकदा ट्राय केल्यानंतर ते मिळून जाईल किंवा आम्हाला जर कुठे उपलब्ध झाले तर आम्ही त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर आजच्या दिवसापुरतं मी सर्वांना एकच सांगेल की ही सुरुवात जी आहे सध्या, पुढे भविष्यकाळात येणारा जो बोरवेलसाठी किंवा विहिरीसाठी जो प्रयत्न सर्व शेतकऱ्यांचा राहील त्यासाठी आपण या 2-3 महिन्यामध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्याच्याकडे बोरवेल्स असतील किंवा जे जुने बोरवेल्स ज्यांना पाणी लागलेलं नाही आहे त्यामध्ये क्रिसिंग असेल, तर सर्वांना विनंती आहे की थोडंसं पावसाळ्यामध्ये किंवा आता जरी पॉसिबल झालं तर थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये स्टोअर करत जा, जेणेकरून रेन हार्वेस्टिंग होईल आणि पावसाचं पाणी जमिनीमध्ये जिरण्यासाठी कालावधी जातो. त्यापेक्षा आपण डायरेक्ट जर बोरवेलमध्ये पाणी टाकलं तर 200-300 फूट पाणी असंच खाली जमिनीमध्ये जाईल आणि भूगर्भाची पाणी पातळी नक्कीच वाढण्यास मदत होईल. तर सर्वांना मी एकच विनंती करेल की पाणी अडवा आणि पाणी जिरवा. धन्यवाद.